आज घनसावंगी विधानसभा 2024चे सर्वांचे लाडके उमेदवार मान्य हिकमत दादा उडान यांना प्रचंड बहुमताने आपल्याला धनुष्यबाण या निशाणीवरती बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून आणायचं आहे. निवडून याच्याकरता आणायचं आहे की मित्रांनो, 25 वर्ष झाले घनसावंगी तालुका जहाजातून मुक्त करण्यासाठी मान्य हिकमत दादा उडान यांना आपल्याला निवडून आणायचं आहे. 25 वर्षापासून राजेश टोपे आपल्या मतदारसंघाचे पालकमंत्री होते, परंतु कुठल्या प्रकारचा विकास या मतदारसंघामध्ये या माणसाने केलेला नाही. कोरोनाच्या काळात सुद्धा ह्या राजेश टोपेमुळे अनेक लोक मृत्युमुखी पडले आणि स्वतःला कोरोना योद्धा म्हणून त्यांनी छाती ठोक म्हणून महाराष्ट्रामध्ये मिरवत आहे. मित्रांनो, सगळ्यात जास्त कोरोनाचं बिल जर कोणी काढलं असेल त्या राजेश टोपेने कोरोनाचं बिल काढलेलं आहे. असे अनेक प्रकारे राजेश टोपेने केलेले आहेत. मित्रांनो, या घनसावंगी तालुक्याचं मोठं बसस्टँड या ठिकाणी राजेश टोपेने आता उद्घाटन केलं, परंतु त्या बसस्टँडमध्ये आज सुद्धा बस जात नाही. त्या बसस्टँडमधला कुठल्या प्रकारचं काम झालं नाही. या ठिकाणी 100 खाटाचं हॉस्पिटल केलंय, परंतु त्या हॉस्पिटलमध्ये एक सुद्धा पलंग सुद्धा त्या ठिकाणी नाही, एक डॉक्टर नाही, एक सिस्टरीन नाही. फक्त केवलवाना प्रयत्न केला की त्यांना माहीत होतं की आपण 2024चे आमदार होणार नाहीत, त्याच्यामुळे उद्घाटन करण्याचा सपाटा त्यांनी लावला. पण ज्यावेळेस आम्ही त्याच्या उद्घाटनाचा बोगस उद्घाटन म्हणून उल्लेख केला, त्यावेळेस त्यांनी एक भूमिका बदलली आणि त्या ठिकाणी केवलवाना प्रयत्न केला आणि सांगितलं की या वास्तव पूजन आम्ही या वास्तव करीत आहोत. म्हणजे किती केवलवाना प्रयत्न आहे, फक्त कशाच्या माध्यमातून उद्घाटन करायचं एवढंच यांच्या मागे आहे. मित्रांनो, समर्थ कारखान्याचं नाव हे सर्वजण आपण मानणारे समर्थ असतील, शिवाजी महाराज असतील, यांच्या नावावरती त्यांनी समर्थ सहकारी साखर कारखाना काढला. त्या समर्थ साखर कारखान्याच्या नावाने लोकांना भावनिक केलं. आपला मराठा समाज असेल, हिंदू बांधव असते, सर्व समाजाचे लोक भावनिक झाले. त्यांना वाटलं समर्थ सहकारी साखर कारखाना म्हणजे आपल्या सर्वांचा आहे. ह्या भावनाने लोकांनी त्या ठिकाणी भरपूर शेअर दिले. परंतु मित्रांनो, काही दिवसांनी या माणसाने काय केलं, समर्थ सहकारी साखर कारखान्याचं नाव काढून टाकलं आणि कर्मयोगी अंकुशरावजी टोपे असं नाव टाकलं. म्हणजे ही संस्था सहकाराची आहे, परंतु स्वतःची बापाची मालमत्ता असल्याने अंकुशराव टोपे नाव दिलं. याच्या पलीकडचा अंशाने सर्वांचा आपला आराध्य दैवत असण्याचं मच्छिंद्री मच्छोदरी देवी, ह्या मच्छोदरी देवीच्या नावाखाली मच्छोदरी महाविद्यालय पूर्ण जिल्ह्यामध्ये स्थापन केले. परंतु मित्रांनो, तिथं सुद्धा त्याला मच्छोदरी देवीचं नाव ठेवावं वाटलं नाही. ते सुद्धा नाव बदलून झाली कर्मयोगी अंकुशरावजी टोपे सहकारी माध्यमिक उच्च महाविद्यालय असे नाव दिले. म्हणजे या माणसाला फक्त स्वतःच पाहिजे. परंतु हिकमतदादाने ते केलं नाही. हिकमतदादाने आपल्या घनसावंगी तालुक्याचा विकास करण्यासाठी, घनसावंगी तालुक्यामध्ये एकमेव माणूस असा आहे, दिलेला शब्द पाळणारा माणूस आहे. हिकमतदादाने मागच्या 5 वर्षामध्ये दादाला विनंती केली आम्ही सगळ्यांनी, दादा घनसावंगी तालुक्यामध्ये ऊसाचं राजकारण आहे, ह्या राजकारणासाठी तुम्ही एक कारखाना टाका. दादाला मागच्या वेळेस लोकांनी आग्रह केला, दादा तुम्ही फक्त नारळ फोडा, तुम्ही निवडून आल्याशिवाय राहणार नाही. परंतु दादाचं म्हणणं होतं, मी खोटा शब्द लोकांना देणार नाही, लोकांना खोटा फसवणार नाही. दादा 2500 मतांनी पडले, परंतु खोटा नारळ फोडलं नाही. ह्या राजेश टोपेने घनसावंगी तालुक्यात एवढे नारळ फोडले की तेवढे नारळ जर लावले असते तर घनसावंगी तालुक्यामध्ये कोकण झालं असतं. इतके नारळ या राजेश टोपेने फोडले, परंतु एक काम सुद्धा राजेश टोपेच्या माध्यमातून चांगलं झालेलं नाही. परंतु दादांनी नारळ फोडलं, कारखाना चालू केला. दादाने कुठलं त्यांच्या घरच्याचं नाव कारखान्याला दिलं नाही. हे राजेश टोपेंचं जसं बापाचं नाव दिलं तसं दादाचा तर प्रायव्हेट कारखाना होता, दादा कोणतं सुद्धा नाव देऊ शकत होते, पण दादाने ते नाव दिलं नाही. परत दादाने 8 दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते 6000 टनी कारखान्याचं उद्घाटन केलं आणि पुढच्या वर्षी 9000 टनाचा ऊसाचा गाळप हे घनसावंगी तालुक्यामध्ये होणार आहे.
रंजन रंजन इस पे आ तू.
राजेश टोपे तरी बाहेरचा कारखान्याचा ऊस आणला, परंतु दादांनी शब्द दिला की मी मतदारसंघाच्या बाहेरचा ऊसाचा एक टिपरू सुद्धा आणणार नाही, पूर्ण प्राधान्य माझ्या मतदारसंघातल्याच लोकांना देणार आहे. याकरता येणाऱ्या 20 तारखेला धनुष्यबाणावरती बटन दाबून माननीय हिकमत दादा यांना प्रचंड बहुमताने निवडून आणा.
अवघ्या.